नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध पाहणार आहोत आणि निबंधाचं नाव आहे पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान. या विषयावर आपल्याला मराठी निबंध लेखन कसे करावे हे या ठिकाणी जाणून घ्यायचे. आपल्याला माहितीच असेल, आपल्याला परीक्षेमध्ये 5 ते 10 गुणांसाठी एका विषयावर मराठीतून निबंध लेखन करायचं असतं आणि हे निबंध लेखन जर आपण या पद्धतीने केलं तर आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स हे मिळू शकतात. यासारख्या इतर विषयांचेही निबंध आपल्याला हवे असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मराठी निबंध ही प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. निबंधाचं नाव आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद म्हणजेच प्रयागराज येथे झाला. पंडित नेहरूंच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू व आईचे नाव स्वरूपराणी हे होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडायची. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणायचे. म्हणून बोलत असत. चाचा नेहरू लहान मुलांच्यात देशाचे भावी नागरिक पाहत असत. ते आपल्या कोटावर नेहमी गुलाबाचे फूल लावत असत. पंडित नेहरू महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रभावित झाले होते. त्यांनी आराम हराम है ही प्रसिद्ध घोषणा दिली. त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे लोकप्रिय पुस्तक लिहिले. पंडित नेहरूंचे कार्य खूप प्रशंसनीय होते. त्यांना सन 1955मध्ये देशाचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न ने सन्मानित करण्यात आले. अशा या महान नेत्याचे दुर्दैवाने 27 मे 1964 रोजी निधन झाले. दरवर्षी त्यांचा जन्मदिवस 14 नोव्हेंबर हा भारतात बालदिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पंडित जवाहरलाल नेहरू या विषयावर आधारित निबंध लेखन कंप्लीट केलेलं आहे. आपल्याला हा निबंध कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.